एकवीस एकावन्न बावन्न रुपये एकवीस त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये साठ आले साठ एकवीस साठ रुपये दो एकसठ आले एकवीस एकसठ एक दो आता बोलेगा क्या एकसठ हो गए एकवीस एकसठ रुपये तीन नमन भाऊ चला एकवीस एकवीस एक दोन तीन चार पाच सहा दहा एकवीस अकरा बारा पंधरा सोळा वीस रुपये एकवीस एकवीस पंचवीस सव्वीस तीस रुपये एकवीस तीस झाले एकवीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस
पक्के ना आवरून घे ए तिकडचं आवरून घे भाऊ, मी सांगू राहिलो तू तरी माझी बीट घेऊन राहिला.
तुमच्या जवळचे दुसरं कोण आहे आता ते तुम्ही झालं का?
तिकडे पण देऊन टाकायचं
एकवीस पस्तीस झाले बोला एकवीस पस्तीस रुपये छत्तीस चौतीस एकवीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एकवीस एकेचाळीस बेचाळीस एकवीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस एकवीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास वीस पन्नास एकावन्न एकवीस बावन्न त्रेपन्न एकवीस चौपन्न पंचावन्न एकवीस छप्पन एकवीस सत्तावन्न एकवीस सत्तावन्न एक दो एकवीस सत्तावन्न रुपये एकवीस एकसष्ट रुपये एकवीस एकसष्ट रुपये बासष्ट रुपये एकवीस बासष्ट रुपये एकवीस बासष्ट बोलते का एकवीस बासष्ट रुपये तीन
तरी आपण ते जेवण झालं.
तीन दत्ताजी तर का डायरेक्ट एकवीसशे अठ्ठ्याहत्तर रुपये.
तीन तीस एकवीस अठ्ठ्याहत्तर एकवीस अठ्ठ्याहत्तर रुपये एक दो एकवीस अठ्ठ्याहत्तर एकवीस अठ्ठ्याहत्तर रुपये एकवीस अठ्ठ्याहत्तर एक दो एकवीस अठ्ठ्याहत्तर बोलते कोणाशे एकवीस अठ्ठ्याहत्तर रुपये एकोणऐंशी एकवीस एकोणऐंशी एकवीस एकोणऐंशी बोलते का एकवीस एकोणऐंशी रुपये तीन के एकवीस बोला बोला एकवीसशे रुपया एकवीस एक दोन तीन चार पाच
त्याला नाही घ्यायचा आज.
मला घेऊ पक्के तीस तीस
सहा सात आठ दहा रुपये अकरा बारा तीस एकतीस एकवीस एकतीस एकवीस बत्तीस तेहतीस एकवीस चाळीस एक्केचाळीस एकवीस पन्नास एक्कावन्न एकवीस एकावन्न एक दो एकवीसशे एकावन्न रुपये बावन्न एकवीस बावन्न त्रेपन्न एकवीस चौपन्न पंचावन्न एकवीस छप्पन सत्तावन्न एकवीस अठ्ठावन्न एकोणसाठ रुपये एकवीस एकोणसाठ रुपये साठ रुपये एकवीस एकवीस साठ रुपये एकवीस साठ एकसष्ट रुपये एकवीस बासष्ट त्रेसष्ट एकवीस चौसष्ट पासष्ट एकवीस पासष्ट रुपये तीन नंबर
बत्तीस चाळीस पचास बावन्न चोपन्न छप्पन अठ्ठावन्न करा इकडं साठ रुपये सर पासष्ट करा चौसष्ट करा
अरे अरे बोलू राहिले ना, पाहि ना तू.
बरं चालेल, ठीक आहे पुढं
हा, तीन झाला काय पाहू राहिला
बावीसशे एक बावीस दोन रुपये बावीस दोन एक दोन बावीसशे दोन रुपया बावीस तीन रुपये चार रुपये बावीस पाच रुपये बावीसशे अकरा बावीसशे अकरा बारा रुपये बावीसशे बारा बावीसशे बारा तेरा रुपये बावीसशे वीस रुपये बावीसशे वीस एकवीस बावीसशे एकवीस एक दोन बावीसशे एकवीस रुपये बावीस झाले बावीसशे बावीस तेवीस रुपये बावीस चोवीस बावीस चोवीस पंचवीस बावीस सव्वीस सत्तावीस बावीस अठ्ठावीस एकोणतीस बावीसशे तीस एकतीस बावीस बत्तीस तेहतीस बावीस चौतीस पस्तीस बावीसशे पस्तीस एक दोन बावीसशे पस्तीस रुपये तीन डबल एस झालं ना त्याच्या थांबलं ना.
तीन पाच तीन
बावीसशे बावीसशे रुपये एक दो बावीसशे रुपया बावीसशे एक रुपये बावीसशे एक दोन रुपये बावीस दोन तीन रुपये बावीस चार पाच रुपये बावीस सहा रुपये बावीस सहा आले बावीस सात रुपये बावीस सात आठ रुपये बावीसशे नऊ दहा रुपये बावीस दहा अकरा बारा रुपये बावीसशे वीस रुपये बावीसशे एकवीस बावीसशे एकवीस बावीस बावीसशे बावीस एक दो
वीस कोण नाही भाऊ? हा?
बावीसशे बावीस एक दो बावीसशे बावीस एक दो
पाणीवाडी पाणीवाडी
ते सगळं सारखं आहे ना?
तसंच मला दाबेल एकदा पूर्ण हे असं पुढं काही निघला ना
सारखं आहे.
वांद होईल बरं का.
वांदा होईल.
चोवीस रुपये बावीस पंचवीस तीस रुपया बावीस एकतीस बत्तीस चाळीस रुपया बावीस चाळीस एक दो बावीस एक्केचाळीस बावीस एक्केचाळीस बेचाळीस बावीस त्रेचाळीस चौवेचाळीस बावीस पंचाळीस शेहेचाळीस बावीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस बावीस एकोणपन्नास पचास बावीस एक्कावन्न बावन्न चोपन्न बावीस पंचावन्न छप्पन बावीस छप्पन रुपये एक दो बावीस छप्पन रुपये तीन एकवीस ऐंशी एक्क्याऐंशी एकवीस नव्वद एक्क्याण्णव एकवीस नव्याण्णव बावीसशे रुपये बावीसशे एक दोन बावीसशे वीस एकवीस बावीसशे बावीस तेवीस बावीस चोवीस पंचवीस बावीस सव्वीस सत्तावीस बावीस अठ्ठावीस एकोणतीस बावीसशे तीस एकतीस बावीस बत्तीस तेहतीस बावीस चौतीस पस्तीस बावीस छत्तीस सदतीस बावीस अडतीस एकोणचाळीस बावीसशे चाळीस रुपये बावीस चाळीस एक एक्केचाळ बावीस बेचाळीस त्रेचाळीस बावीसशे पचास बावीस पन्नास एक दोन बावीस पन्नास बावीस पन्नास रुपये बावीसशे पन्नास एक दोन बावीसशे पचास रुपया तीन केटी शे बावीसशे बावीसशे
नव्याण्णव एक बावीस चाळीस हो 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 क्वालिटी नाही का? हो क्वालिटी
बावीसशे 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 रुपये एक दो मला बावीसशे रुपये आले.
क्वालिटी आहे.
एक करा.
बावीसशे एक रुपया बावीसशे एक दोन रुपये बावीस तीन चार रुपये बावीस पाच सहा रुपये बावीस सात दहा रुपये बावीस अकरा बारा बावीस तेरा चौदा बावीस पंधरा वीस रुपये बावीस एकवीस बावीस बावीसशे तीस रुपये बावीसशे तीस झाले बावीसशे एकतीस चाळीस बावीसशे एकवीस बेचाळ बावीस त्रेचाळ चौवेचाळ बावीस पंचाळीस शेहेचाळ बावीस सत्तेचाळ अठ्ठेचाळ बावीस एकोणपन्नास पचास बावीसशे एकावन्न बावीसशे एकावन्न बावीसशे एकावन्न एक दोन बावीसशे एकावन्न रुपये केटी
असा आता संबंध तोच आहे का?
अरे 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 गोळी बावीसशे बावीसशे रुपये बावीसशे एक रुपये बावीस दोन तीन रुपये बावीस चार पाच रुपये बावीस सहा रुपये.
तो एकच आहे.
ओ याला बावीसशे सहा झाले कोणाशे बावीस सात आठ रुपये बावीसशे नऊ दहा अकरा रुपये बावीस बारा पंधरा बावीसशे वीस बावीसशे वीस एकवीस तीस बोलले का?
ते तीस बोलले ना भाऊ, ते तीस आहे ना.
बावीसशे तीस रुपये बावीसशे एकतीस बावीसशे एकतीस रुपये बावीसशे एकतीस झाले बावीसशे एकतीस बत्तीस बावीस तेहतीस चौतीस बावीस पस्तीस बावीस पस्तीस एक दो बावीसशे पस्तीस तीन केटी बावीसशे दस बावीस दहा बावीस ग्यारा बारा बावीस तेरा चौदा बावीसशे वीस चाळीस रुपया बावीस चाळीस एक दो बावीसशे चाळीस रुपये लवकर फटाफट बावीसशे एक्केचाळ बावीसशे बावीसशे पन्नास बावीसशे एकावन्न रुपये बावीस साठ रुपये बावीस साठ रुपये एकसष्ट रुपये बावीस सत्तर रुपये बावीस सत्तर एक दो बावीसशे सत्तर रुपया तीन अहो जोरात चालल्यावर एकावन्न रुपये दोन एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये दोन छप्पन साठ रुपये दोन एकसष्ट रुपये दोन बासष्ट रुपये दोन त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट चौसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर दोन एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एकवीसशे एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये एकवीसशे एक रुपया एकवीस दोन तीन रुपये एकवीस ग्यारा एकवीस पचास एकवीस पचास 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 साठ रुपये एकवीस साठ रुपये साठ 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 एकसष्ट रुपये एकवीस सत्तर एकवीस सत्तर एकवीस सत्तर रुपये हो गए एकवीसशे सत्तर रुपये एकवीस सत्तर देऊ देऊ एकवीस सत्तर रुपये किती सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट साठ तीन नमन भाऊ
ए गोकुळ उकर रे. ए, ए, दे, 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 दे. पचास तर ए एकवीस सौ रुपया चलो. ए पन्नास रुपये बोला ना दे दो.
काय झालं?
एकवीस पचास एकवीस पचास पचास एकवीस पन्नास एकावन्न रुपये एकवीस एकावन्न रुपये एकवीस एकावन्न बावन्न त्रेपन्न साठ रुपये साठ एकसष्ट रुपये एकवीस एकाहत्तर रुपये एकवीस एकवीस ऐंशी एक्क्याऐंशी एकवीसशे एक्क्याऐंशी रुपये एकवीसशे एक्क्याऐंशी एकवीसशे एक्क्याऐंशी एकवीसशे एक्क्याऐंशी रुपये तीन दत्तजी बोला एकवीस गुप्ताजी एकवीसशे रुपया एकवीस बोलो एकवीसशे एक रुपये एक दोन तीन पाच एकवीस पाच एकावन्न रुपये एकवीसशे एकावन्न बावन्न साठ एकसष्ट रुपये एकवीसशे बासष्ट पासष्ट रुपये एकवीसशे सत्तर रुपये एकवीसशे अकरा पंच्याहत्तर एकवीसशे अकरा ऐंशी एकवीसशे अकरा पंच्याऐंशी एकवीसशे बावीसशे एक रुपये बावीसशे एक आपले हो गए.
एक्याऐंशी
एक महीने बोला ही नहीं, बाईस सौ बोला मैंने हाथ करा.
तू मान काय करू राहिले? तू काही घालून येते.
अरे उधर से बोला.
बावीस एक रुपये आपका है तुम्हारा.
मैंने बोला उधर से बाईस रुपए तू मुंह की बीट लेना यार.
तुम्हारे एक बोला बावीस एक बावीस एक बोला फिर तुम यार. एकवीस सत्तर एकाहत्तर एकवीस ऐंशी एकवीस ऐंशी रुपये. चलो बोलने का एकवीस ऐंशी हो गया, इक्कीस सौ अस्सी हो गया, देख लो. नहीं बोलने का क्या? इक्कीस सौ अस्सी रुपए तीन के डी. एकवीस एकवीस ब्याऐंशी बाईस सौ बाईस सौ बाईस सौ हो गए. बोलने का क्या? बाईसशे एक रुपये बाईसशे एक बाईस दोन बाईस दोन रुपये तीन रुपये बाईस चार रुपये बाईस चार पाच रुपये बाईस सहा बाईस सहा सात रुपये बाईस सात नऊ रुपये बाईस दहा अकरा बाईस बारा तेरा चौदा पंधरा बाईस सोळा सतरा बाईस अठरा एकोणावीस बावीसशे वीस एकवीस बावीसशे बावीस तेवीस बावीस चोवीस पंचवीस बावीस सव्वीस सत्तावीस बावीस सत्तावीस एक दो बावीसशे सत्तावीस रुपया तीन सत्तर रुपये सत्तर वीस सत्तर रुपये एकाहत्तर वीस बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर वीस पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी बावीसशे बावीसशे एक रुपये बावीसशे एक दोन रुपये बावीस पच्चीस छब्बीस बावीस चाळीस एक्केचाळ बावीस बेचाळ त्रेचाळ बावीस चौवेचाळ पंचेचाळ बावीस शेहेचाळ बावीस सत्तेचाळ बावीस अठ्ठेचाळ बावीस अठ्ठेचाळ रुपये एक दो
बावीसशे एक रुपया छब्बीस एक्केचाळ त्रेचाळ पंचेचाळ सत्तेचाळ अठ्ठेचाळ. एक मिनिट थांबा, एक मिनिट. गोकू ए गोकू, जाऊ ना, बोला ना.
बावीसशे अठ्ठेचाळ बावीसशे अठ्ठेचाळ आले बोलू का?
खड्डा करून द्या. चलो, उतर, उतर.
बावीसशे अठ्ठेचाळ बोल जा. बावीसशे अठ्ठेचाळ आले बावीसशे अठ्ठेचाळीस रुपये तीन केटी. एकवीसशे रुपये एक दो. काय म्हणले तुम्ही?
अरे साठ लिखो साठ.
साठ रुपये एकवीस साठ रुपये एक दो एकवीस साठ एकसष्ट रुपये एकवीसशे एकसष्ट एक दो एकवीसशे एकसष्ट रुपया एकवीसशे एकसष्ट रुपये एकवीसशे
गोकू उतार रे.
घाई नको करू, घाई नको करू.
लवकर द्या लवकर. एकवीस बासष्ट एकवीस बासष्ट त्रेसष्ट रुपये एकवीस पासष्ट पासष्ट आले एकवीस पाच सहासष्ट रुपये एकवीस सदुसष्ट डॉन भाऊ एकवीस सदुसष्ट सत्तर एकवीसशे बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर अस्सी रुपया तीन किती?
त्र्याहत्तर.